मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील जीवन विकास माध्यमिक व ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आज रोजी आपण जीवन विकास कॉन्व्हेंट या ज्युनियर महाविद्यालयामध्ये आलेलो आहे. येथे चालू असलेले सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध डान्स कॉम्पिटिशन तसेच व्यायामशाळेचे उद्घाटन या संदर्भात आपण जीवन विकास कॉन्व्हेंटच्या प्राचार्य श्रीमान भुयार सर यांच्याकडून त्याच्या प्रतिक्रिया जाणून घ्या.
नमस्कार, मी प्राचार्य संतोष भुयार, जीवन विकास कॉन्व्हेंट व ज्युनियर कॉलेज, डोणगाव. गेल्या 24 वर्षापासून या ठिकाणी ही जीवन विकास कॉन्व्हेंट या ठिकाणी शिक्षणाचं काम देत आहे. चांगलं कार्य या ग्रामीण भागामध्ये, या आपल्या परिसरातील पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा असं नावलौकिक या शाळेने मिळवलेलं आहे. या शाळेतून चांगले चांगले विद्यार्थी घडलेले आहेत. काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर आहेत, काही वकील आहेत. ते या सर्व अशा प्रकारचं शिक्षण या ठिकाणी देण्यात येतं. तसेच आमच्या शाळेतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. स्काउट गाईड असेल, क्रीडा स्पर्धा असतील, विज्ञान मेळावा असेल किंवा शाळेचं स्नेहसंमेलन असेल. त्यातलाच एक भाग म्हणून आज 28 जानेवारी आणि 29 जानेवारीला आमच्या महाविद्यालयाचं आणि ज्युनियर कॉलेज आणि कॉन्व्हेंटचं या सर्वांचं एकत्रित असं स्नेहसंमेलन 28 आणि 29 जानेवारीला साजरं होत आहे. तर यामध्ये पालकांचा भरपूर असा प्रतिसाद आहे आणि पालक लोक विद्यार्थ्यांचं चांगल्या प्रकारे कौतुक करत आहेत.